नूतन वर्षाच्या प्रारंभाच्या समयी आपल्याकडे सध्या शिर्डीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामधून तसेच ट्रॅफिकच्या अनुषंगाने आपल्याला बाहेरूनही HSPकडूनही बंदोबस्त मिळालेला आहे. असा एकूण 220 पोलीस अंमलदार आहेत, 25 अधिकारी आहेत, एक DYSP, एक ॲडिशनल SP आणि जवळजवळ 250 होमगार्ड्स असं इतक्या मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे बंदोबस्त आलेला आहे. एकूण मनुष्यबळ जे आहे ते 450पेक्षा जास्त मनुष्यबळ नवीन वर्षाच्या ह्या आपल्या उत्सवाच्या प्रसंगी लावण्यात आलेलं आहे. यामध्ये यावर्षी आपण असं केलेलं आहे की जो मंदिरच्या समोरचा परिसर आहे तो जो आहे तो लक्ष्मीनगरपासून पिंपळवाडी चौकापर्यंत हा पॅच डायव्हर्ट केलेला आहे त्याला बायपासने, आणि समोरचा जो परिसर आहे तो थोडक्यात नो व्हेकल झोन अशा प्रकारे, म्हणजे तिथे जास्त कोणतेही फोर व्हीलर्स, टू व्हीलर्स कोणत्याही व्हेकल्स आपण अलाउड केले नाहीत, कारण ते भक्तांच्या सुरक्षिततेसाठी आपण केलेलं आहे. त्यामध्ये कारण लाईन जास्त वाढल्यानंतर ती लाईन आपल्या हायवेवर पण येते, त्या अनुषंगाने कोणत्याही मोटरसायकलचा, फोर व्हीलरचा धक्का एखाद्या भाविक भक्तास लागून अपघात होऊन कोणताही अघटित प्रकार घडू नये या अनुषंगाने आपण ते डायव्हर्जन केलेलं आहे. मंदिरच्या समोरचा परिसर रिकामा ठेवला आहे आणि तो रोड डायव्हर्ट केलेला आहे लक्ष्मीनगर चौकातनं पिंपळवाडी चौकाकडे जाणारा द्वारका सर्कल येथून. त्यानंतर सध्या परिस्थितीत गर्दीच्या अनुषंगाने चेन स्नॅचिंग असू द्या किंवा चोऱ्यांचं प्रमाण वाढू शकतं, त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक सरांचं एक पथक आहे, LCBचं एक पथक आहे आणि DYSP office आणि पोलीस स्टेशन असं ह्यांचं एक मिळून पथक आहे. हे पथक सिव्हिल ड्रेसमध्ये आहे, काही पथक युनिफॉर्ममध्ये सुद्धा आहे. ते संशयित इसमांना चेक करत आहेत, त्या अनुषंगाने त्यांच्याकडे चौकशी करून कारवाई करत आहेत पुढची. यापूर्वी आपण महाशिवपुराण कथेच्या दरम्यानसुद्धा जवळजवळ 4 गुन्हे दाखल केले होते की जे असे दरोड्याच्या तयारीत असलेले जे लोक होते चोऱ्या करण्यासाठी आलेले, त्या अनुषंगानेच ह्यावेळेस पण आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर कारवाई केली जाणार आहे. पायी पेट्रोलिंगसाठी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त लावलेला आहे आणि दक्षिण बाजूची जी आहेत त्या ठिकाणीसुद्धा व्हेकल्स अलाउड करणार नाही आपण, जेणेकरून गर्दी जी आहे ती आपल्याला आणि टप्प्याटप्प्याने ती जी गर्दी आहे ती दर्शनासाठी सुद्धा गर्दी ही टप्प्याटप्प्याने सोडली जाईल, काही काळासाठी थांबवली जाईल, पुढच्यांची गर्दी रिकामी झाल्यानंतरच मागचे लोक सोडले जातील. अशा प्रकारे आपण तिथे नियोजन करणार आहे. बंदोबस्ताचे आपल्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त उपलब्ध असणार आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे आपण व्यवस्था केलेली आहे. हां, सुरक्षेच्या अनुषंगाने आपलं BDDSचं जे पथक आहे नगरचं, तसेच शिर्डी आपल्या मंदिरसाठीचं आणि QRT हे तीन जे आहेत आपल्याकडं, डॉग युनिट, BDDS पथक, QRT आणि नगरचं सुद्धा BDDS, हे सर्व कंटिन्युअसली चेक करत आहेत. मंदिर परिसर, तसेच आपण आता सांगितलं त्या प्रकारे जसं 16 गुंठ्याचा भाग असेल, द्वारकामाईची जी दक्षिण बाजू आहे त्या ठिकाणी गर्दीचा परिसर असेल, हे वारंवार नियमितपणे दर 2 तासाला 3 तासाला हे चेक केलं जाईल. आणि 31 आणि 1 जानेवारी या दरम्यान तर ते कंटिन्युअसली वारंवार चेक केलं जाईल. 24 आवर्स या टीम कार्यरत असतील.
कोणतीही टीम रेस्टवर असणार नाही, कंटिन्यू ते कार्यरत असतील. या अनुषंगाने दारू पिऊन गाडी चालवणे या अनुषंगाने एक वेगळं पथक तयार केलेलं आहे. हायवेवर असू द्या किंवा कोणत्याही रोडवर असू द्या, दारू पिऊन वाहन चालवणे, तसेच आपण सांगितलं त्याप्रमाणे 5 वाजेपर्यंत हॉटेल्सला अलाउड केलेलं आहे, पहाटे 5 वाजेपर्यंत 31 जानेवारीसाठी, 31 डिसेंबरसाठी. परंतु 5च्या नंतर कोणतं हॉटेल चालू राहील आणि कुठलाही तिथं बेकायदेशीर प्रकार आढळून आला त्यांच्यावरही 100% कारवाई केली जाईल.